निगडी गावामध्ये आज हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखाच हा क्षण आहे. खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये निगडी आणि परिसरानं फार मोठी शक्ती माझ्या पाठीशी उभी केली. आज एक मोठा निर्णय या गावचे सुपुत्र, माझे सहकारी मित्र आणि माझ्यापेक्षा माझे मित्र आहेतच, परंतु आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रचंड प्रेमातला आणि विश्वासातला एक त्यांचा सहकारी मित्र जयंती डांगरे साहेबांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होतोय. मी प्रथमतः संपूर्ण संघटनेच्या वतीनं साहेब आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो आणि आभारही मानतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे निगडीचे जुने जाणते नेते, आमचे मार्गदर्शक नारायणभाऊ जगताप, जयंत डांगरे साहेब, या कार्यक्रमासाठी विशेष करून माझ्यावरती सदैव प्रेम असणारे माझे दुसरे युवा सहकारी कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, आमचे सुनील दादा असतील, महेश असेल, राहुल दादा असतील. निगडीवरती या सगळ्यांचंच प्रेम आहे, कारण निम्मी निगडी इथं राहते, निम्मी निगडी कोरेगावात राहते. त्यामुळे सुनील दादा, डॉक्टर महेश शिंदेने सांगितलं त्यांचं लक्ष तिथल्यापेक्षा ह्या गावावर जास्त आहे. त्याचं कारण आहे की तिथं मतदान त्यांच्या वॉर्डातलं जे आहे आणि तिथं ते सगळ्यांना सहकार्य करत असतात. खूप चांगलं काम आमच्या कोरेगावच्या सगळ्या नगरसेवकांचा, मी त्यांचाही आभार मानतो. या कार्यक्रमाला विशेष उपस्थित असणारे तालुकाध्यक्ष संजय काटकर, आमचे जवान काका घोरपडे, युवा नेता राहुल बर्गे, राहुल चव्हाण, किरण भोसले, सूरजी मामुनकर, किरण जेधे, पांडुरंग किर्दत, काही प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये या गावच्या सरपंच त्यांनी प्रवेश केला त्या कल्पना जगताप, उपसरपंच राहुल जाधव, माजी सरपंच संगीता जगताप, निलेश मदने, पार्वती सुतार, विष्णू जगताप, जलिंदा जगताप, सुलोचना जगताप, हनुमंत जगताप, संजय डांगरे, मोहन मदने, संजय जगताप, दादासू जगताप, राहुल वाघ, भारती भोसले.
ज्यांनी राहुल दादांच्या बरोबर चांगलं काम करून या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाला मूर्त स्वरूप आणलं ते माझे दुसरे युवा सहकारी विजयजी जगताप, आनंदराव जगताप, दादा सरपंच हनुमंत जगताप, बाळासाहेब जगताप, समाधान जगताप, अमोल कदम, सयाजी जगताप, वयवाडीचे आमचे मार्गदर्शक सतीश बापू, सर्व पत्रकार, विविध गावातून आलेले आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, शिरद्याचे आमचे नामदेवराव आलेत, आमचे गायकवाड दाजी आलेत, सर्वच पंचकृषीतले प्रमुख कार्यकर्ते आणि महत्त्वाचं म्हणजे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या लाडक्या भगिनी, तुमचंही या ठिकाणी स्वागत करतो. आजचा कार्यक्रम भाऊ अशा दृष्टीने महत्त्वाचा आहे. कोरेगाव मतदारसंघामध्ये विकास कामं स्वातंत्र्यापासून प्रत्येक आमदारांनी स्वतःला यथायोग्य यथाशक्ती करण्याचा प्रयत्न केला, पण मधल्या काळामध्ये एक पॅटर्न आला, जो पॅटर्न आम्हाला पचनी पडणारा नव्हता. विकास कामावरती चर्चा जास्त व्हायची पण विकास कामं कमी व्हायची. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात एक गोष्ट महत्वाची होती, व्हिजन ठेवून एक विकास कामाचं आपल्या मनामध्ये एक व्हिजन असलं पाहिजे. आज तुम्ही पाहताय निगडीसारखं गाव, एवढं छोटं गाव, भाऊंनी काय प्रथा पाडल्या, त्यांच्या समवयीन इथं सगळे प्रमुख आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र गावात प्रथा पाडली. किती सुंदर प्रथा आहे. त्यांनी सांगितलं या गावामध्ये केस झाली, विजय म्हणाले की या गावात केस, फौजदारी केस करायला कुणाला अधिकार नाही, जमीन सुद्धा आम्ही एकत्र बसून मोजून घेतो. हा आदर्श खरं तर संपूर्ण महाराष्ट्रानं घेतला पाहिजे. एवढा मोठा आदर्श आज या जुन्या जाणत्या नेत्यांनी या गावाच्या पुढे घेतला. जन डागरेंसारखा एक चांगलं व्यक्तिमत्व, त्यांना काय कमी हवं तुम्ही मला सांगा. आज हे व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे, पुण्यासारख्या ठिकाणी आमच्यासारखा माणूस 1000 स्क्वेअर फूटचा फ्लॅट घेतला तो स्वतःला धन्य मानतो. त्या ठिकाणी एवढा मोठा प्रशस्त बंगला, एवढा मोठं ऐश्वर, हे सगळं सोडून फक्त या गावासाठी झटतो. कशासाठी? मी ज्या गावातून घडलो, माझं जे आयुष्य या गावानं घडवलं, माझं सुद्धा या गावाला देण्याचं कर्तव्य आहे. या भावनेनं ह्या माणसानं स्वतःच्या खिशातले पैसे घालून या गावासाठी हा माणूस काम करतो. हे फार महत्त्वाचं.
हे मोठी गोष्ट आहे. आज मी सरांच्या, जाधव सरांच्या बरोबर बसलो होतो. मी पहिल्यांदा त्या शाळेत गेल्यानंतर, त्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला वाटलं की मी कुठल्या तरी एखाद्या पुण्यातल्या फाईव्ह स्टार शाळेच्या ऑफिसमध्ये आलोय का काय असं मला वाटलं. हे मराठी शाळा ही पण एवढी सुंदर असू शकते हे आपण या ठिकाणी दाखवून दिलं. पुरस्कार मिळाले, सगळ्या गोष्टी मिळाल्या. हे गाव पूर्वी एक होतं. मधल्या काळामध्ये काही बदल घडवण्यासाठी सगळीकडे संघर्ष होत असतो. एका दिवसात कोण कोणाला स्वीकारत नसतो, ही सत्य गोष्ट आहे. आपणही आमच्या इथं बायका बसल्यात, सगळ्या म्हाताऱ्या येत्या का सुनांना असं सरळ नांदून दिलंय होय त्यांनी. जाच करून करून घाईला आणल्या तेव्हा त्या जागेवाल्या. हा, तुम्हाला आनंद वाटतो जात झाल्यानंतर? खरं आहे का खोटं आहे? तेव्हा त्या सुतासारख्या सरळ झाल्या आणि कुटुंबाचा गाडा नीटनेटका सांभाळायला लागल्या. आमचं पण तेच झालं. 2019ला निवडून आलं. मोठी मोठी नेते कशाला आम्हाला कोण विचारतंय जनता. मला म्हणले हे चुकून निवडून आलं, काम गणलं, चुकून निवडून आलं. आम्ही बी कोणाला सांगायला गेलो नाही आम्ही खरं निवडून आलो का चुकून निवडून आलो. नशीब म्हणले नाही त्या कशात EVM मध्ये घोटाळा केला. पण आलो निवडून. कसं आलो कुणास ठाऊक, भगवंताची कृपा होती, गोरगरीब सामान्यांचा विश्वास होता, तिला निवडून. पण नुसतं निवडून नाही आलो. निवडून आल्यानंतर काय आपल्या लायकीप्रमाणे जेवढं करायला शक्य आहे तेवढं केलं. तुम्ही पाहिलं आज कोरेगाव सारखं शहर, विजून तर काय ठेवलंच नाही सांगायचं. त्याच्या पूर्वी पण होऊ शकत होतं, परंतु मानसिकता नव्हती, आपलेपणा, प्रेम, आपुलकी नव्हती. सुननं जर सासूला अशी भाकरी फेकून टाकली आणि काय म्हणली म्हातारडे, अरे 10 वर्ष जगणारी धट्टी कट्टी म्हातारी 2 वर्षात ओके कार्यक्रम होतो तिचा. पण ती जर अंथरुणाला खेळली असेल, भलं त्या सुनला भाकरी कशी भाजायची माहित नसेल, नेहमी कच्ची राहत असेल, तिला नीट कालवण नीट करता येत नसेल, पण तिनं हाय असं जर त्या म्हातारीच्या मुखात घातलं तर ती म्हातारीच्या डोळ्यातनं पाणी येतं म्हणते. त्या प्रेमामुळे ती म्हातारी हाय असं कच्चं पण खाते आणि त्यानं तिचं आयुष्य वाढतं. लक्षात घ्या, हीच कामं आम्ही केलं. आम्ही भूमिपुत्र होतो, आम्ही स्थानिक होतो.
आम्हाला जे काय करायला जमलं ते आम्ही प्रेमानं केलं. लय मोठा नव्हतो, छोटाच होतो, पहिल्या टर्मचा आमदार होतो, पण पुन्हा काय आहे ते दावलं सगळ्या महाराष्ट्राला. आमच्यात बी काय काय गुण आहे ते सगळे दाखवले ना, सगळ्यांना दाखवले. एक लक्षात घ्या, निगडी गावाला पहिलं बोर्ड लागायचं, 10 कोटी रुपये दिले, गेलं कुठं कुणालाच कळलं नाही. ते मैऱ्याच मोठा भोवती झाला, 10चं 15 फ्लॅट झाले तिकडं. 10 कोटी दिले, बोर्ड मोठे लागले. आज काय घडलं? ठणठणाट. आमचे बोर्ड बारके असतात, पण आतला विकास हा 100 वर्ष टिकणार आहे, लक्षात घ्या. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघाचं तुम्ही जर आजपर्यंतचे जर पैसे काढले असतील, माझ्या कारकिर्दीमधले आलेले पैसे आणि त्याच्यातून होणारा विकास आणि त्याच्यातून येणारे जे निकाल आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे असतात. एखादा माणूस 200 चेंडू खेळतो आणि 2च धावा काढतो, पुढच्या वेळेला त्याला नारळ देऊन माघारी पाठवत्यात आणि तीच काम तुम्ही 2019ला केलं. चेंडू 200 खेळले, हव्यात मोठी बॅट फिरायची पण बॉल कधी बसलाच नाही. असली परिस्थिती. बॉलच मतल्याला तर बॉल कसा त्याला आउट कसा व्हायचा? इथं टाक म्हणलं की तिकडे टाकायचा, इकडे टाक म्हणलं की तिकडे टाकायचा. बघा तुम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये विरोधातला उमेदवार मतल्याला ह्यांचाच पार्टनर तेवढ्या पुरता उभा करायचा आणि ह्यांनीच पाडायचा. थोडक्यात निगडीत जर आपण या ठिकाणी एक कुस्ती घेतली आणि एक पोरग उभं केलं म्हणलं हीच महाराष्ट्र केसरी होणार, पुढचं उभं केलेला आपणच उभा करायचा आणि त्याला पड म्हणायचं आणि महाराष्ट्र केसरीचं बोर्ड अख्ख्या महाराष्ट्रभर लावायचं. असल्या अवस्था ह्याच्या आधीच्या राजकारणाची या कोरेगावातली होती. ही सत्य गोष्ट होती. ओरिजिनल कट्ट्याच कुस्ती कधी त्यांनी केली नाही, झाली ती 2019ला झाली आणि त्याला आसमान दावलं. आम्ही काय आहे भूमिपुत्र ते दाखवून दिलं, लक्षात घ्या. आम्हाला टीका कुणावर करायची नव्हती, पण एका गोष्टीचं वाईट वाटतं, आज गावं एकत्र आली पाहिजे, गावाचा विकास घडला पाहिजे, एवढंच आमच्या प्रामाणिक हेतू या ठिकाणी आहे. गावं एक का करायची? आज तुम्ही पाहताय, आज आमच्या मनाला सुन्न करणारी एक बातमी परवा दिवशी या ठिकाणी पेपरला आली. मी नव्हतो, मी माझ्या एका नातेवाईकांच्या, माझ्या बहिणीच्या एका कार्यक्रमाला बाहेरच्या राज्यात होतो. एक भयानक बातमी या महाराष्ट्राच्या पुढे आली. 200 कोटी रुपयाचे ड्रग्ज नवी मुंबईत सापडले आणि त्याचा सूत्रधार कुठला होता? या सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव मतदारसंघातला तरुण होता. आणि 100% सगळे तरुण हे बिचुकले गावचे होते. आम्हाला अंतर्मुख विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अरे विकास काम होताच जातात, पण जो सुसंस्कृतपणा आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिला त्याचा कोण विचार करणार आहे की नाही? या तरुणांवरती संस्कार करायची जबाबदारी आमची आहे की नाही? आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज संपूर्ण जगामध्ये जात आहेत आणि त्याच्या तस्करीचा प्रमुख एका आमच्या माजी आमदार माजी मंत्र्याचा जवळचा कार्यकर्ता असू शकतो आणि त्याला राहायला झोपडी बी नाही. त्या सिद्धेश पवारची अवस्था काय आहे? काय तो का 200 कोटीचा ड्रग विकत घेऊ शकतो का हो? जाऊन बघा. दुसरा तो पोरगा आहे राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचा तालुकाध्यक्ष पवार आहे तो, त्याला तर राहायला घर नाही. ही दोन्ही पोरं आता एवढ्या मोठ्या रॅकेटचे प्रमुख दाखवले जातात. खरं तर हे कोणाचं पाप आहे हो? हे कळायला जनता काय मूर्ख आहे? ही संस्कृती आम्ही घेऊन येणार. राजकारण कुठेही जाईल, परंतु ज्या दिवशी आपलं पोरग दारू पिऊन ड्रग्ज घेऊन आपल्या घरात येतं आणि आई बापाला मारतं, तुमच्या करोडो रुपयाच्या संपत्तीचं तिथं मोल शून्य होतं, लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक गाव सुसंस्कारित करण्याचा प्रयत्न आज आम्ही या ठिकाणी करतोय. प्रत्येक तरुणाला संस्कार द्यायचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आज आमचं स्वप्न आहे, आमचा मतदारसंघ फक्त रस्त्यानं चकचकीत नको, हा मतदारसंघ मनानही चकचकीत पाहिजे. एकमेकाबद्दलचे दुजाभाव आहेत, द्वेष आहेत, हे निघून गेले पाहिजेत. माझं गाव माझं आहे, माझं गाव स्वच्छ सुंदर झालं पाहिजे. आज या ठिकाणी ब्रह्माकुमारीचं ओम शांतीचं काम आपण फार मोठ्या प्रमाणावरती करता. इथं वारकरी संप्रदाय आमचा आहे. तात्यांवरती नितांत बंडा तात्यांवरती प्रेम करणारी जनता या ठिकाणी आहे. आम्हाला एकच गोष्ट कळते की आज आपलं गाव आणि पुढच्या मुलांवरचे संस्कार हे या मतदारसंघात एक नंबर असणारे झाले पाहिजे. हेच आपण स्वप्न घेऊन आज ह्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे, लक्षात घ्या. आम्हाला आमचे तरुण संतोषरावांचा पोरगा आहे, जो आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाण्याच्या लायकीचा आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे. आज ते पोरगं मातीत पळतंय, त्याला पळायला सिंथेटिक ट्रॅक जर वापरायचा असेल तर तो बेंगलोरला जातोय. संतोषराव, महेश शिंदेनं एकच केलं, ज्या दिवशी तुमच्या घरी आला 5-10 हजार रुपये देऊन फायदा होत नाही, पण एक लक्षात घ्या, त्या पोरासाठी 2 वर्षामध्ये सिंथेटिक ट्रॅक बेंगलोरच्या लेवलचा या कोरेगाव मध्येच उभा करणार, हा शब्द मी तुम्हाला देतो, लक्षात घ्या. त्याचे पैसे आमच्या खात्यात येऊन राहिलेले आहेत. आज आमची पोरं बाहेर जाऊन चालणार नाही. आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्विमिंग पूल या कोरेगाव नगरीमध्ये उभं राहतोय, पण हे एकटंच उभं राहत नाही. तुम्हाला रस्त्याचं माहित असेल, आत्ता आपण कोरेगाव पासून रहिमतपूरचा रस्ता 4 लेन कॉन्क्रिटीकरणाला सुरुवात करतोय. रस्ता मंजूर झालाय, सगळं झालंय, आता फक्त कामाला सुरुवात करायची. त्याचा नारळ पण भाऊ आपण फोडला त्या दिवशी. जळगावकडचा रस्ता चालू झालाय, आता हा रस्ता आपण चालू करून घेतोय. लवकरात लवकर आपल्याला हे रस्ते पूर्ण करायचे. परवा जयंतदादांच्या आईंच्या निधन झालं, त्या दिवशी मी दहनाच्या कार्यक्रमाला आलो होतो. आम्ही बसलो होतो नदीत, पाहिलं, अरे अंत्यसंस्कार हा सुद्धा एक संस्कार आहे, जसा नामकरण संस्कार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये विविध संस्कार सांगितलेले आहेत, मग तो नामसंस्कार असू द्या ते अंत्यसंस्कारापर्यंत सगळे संस्कार, लग्न संस्कार असू द्या, सगळे संस्कार याला विधिवत आणि त्याला अत्यंत पवित्र असं स्थान आपल्या धर्मामध्ये दिलेलं आहे. आणि मग असे जे अंत्यसंस्कार आहेत ते व्यवस्थित होणं गरजेचं आहे. त्या दिवशी शब्द दिला, आपण ती स्मशानभूमी बांधून पूर्ण केलेली आहे आणि अजून त्याला लागणारा लागेल तेवढा निधी द्यायचा शब्द आज मी या ठिकाणी देतो तुम्हाला. पाणंद रस्ते भाऊ तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, मागेल त्याला पाणंद रस्ता देतोय. आज स्वतःच्या पैशानं आपण पाणंद रस्ते पलीकडचे भरून घेतले आणि अजून किती असतील तेवढे सांगा. तुम्ही सगळं गाव एक केलंय, लागेल तेवढे पाणंद रस्ते द्यायचा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. दुसरा एक फार मोठा प्रचार या कोरेगावच्या जनतेच्या पुढं इलेक्शनमध्ये आला होता, पाण्याच्या बाबतीतला. कृष्णेचं पाणी यांनी पळवलं, त्यांनी पळवलं आणि जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न जनतेला केला गेला. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. मी अभिमानानं सांगतो, या जनतेनं मला विधानसभा सदस्य म्हणून निवडून दिल्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये धरणं झाल्यानंतर 20 वर्षानंतर त्या धरणातलं 2 TMC पाणी एखाद्या मतदारसंघाला वाढवून देणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार म्हणजे महेश शिंदे. लक्षात घ्या, या कोरेगाव मतदारसंघाला 2 TMC पाणी आम्ही वाढवून दिलं. नुसतं पाणी वाढवून नाही दिलं, आता केंद्र सरकारनं झे कठापूर योजनेसाठी या ठिकाणी फार मोठी तरतूद केली, एकंदर 2200 कोटी रुपये देण्याचं मान्य केलं. आज तुम्ही पाहताय सगळे टीका करतात झे कठापूर योजना म्हणजे खटाव आणि मानची योजना आहे का? झे कठापूर योजना ही खटाव आणि मानचीच योजना होती, परंतु ज्या वेळेला मी कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष झालो त्यावेळेला कोरेगाव तालुक्याचा सुद्धा समावेश झे कठापूर योजनेमध्ये मी करून घेतला, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं होतं, रामोसवाडीपासून भाडळ्यापर्यंत आणि रामोसवाडीपासून शिलटी, खिरकिंडी, वाघजाईवाडी, कनेरखेड अगदी वरपर्यंतची सगळी गावं हे पाण्यापासून वंचित आहे, लक्षात घेतलं पाहिजे. अपशिंगपर्यंतचा भाग पाण्यापासून वंचित आहे. ही गावं सुद्धा कोरेगाव तालुक्यातली आपली गावं आहे. आता आम्ही ठरवलं 2 TMC पाणी जे वाढलेलं आहे या कॅनॉलद्वारे येऊ शकत नाही, कॅनॉलला मर्यादा आहे. म्हणून आम्ही काय केलं, झे कठापूरच्या बॅरेज मधून जे 2 TMC पाणी आम्हाला मिळालेलं आहे ते आपण रामोसवाडीच्या दुसऱ्या पाईपलाईनद्वारे नेऊन ते पाणी भाडळ खोऱ्यात आणि इकडे अपशिंग्यापर्यंत आणणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही पाहताय आज एक स्वप्न आम्ही पाहिलं होतं आणि आम्ही शब्द दिला होता, या कोरेगाव तालुक्यातला प्रत्येक नदी, वसना असू द्या, वांगणा असू द्या किंवा प्रत्येक ओढा आणि नाला हा बारमाही वाहता करण्याचं काम महेश शिंदे करेल, हा शब्द मी तुम्हाला दिला होता. आणि त्या शब्दातलं पहिलं पाऊल म्हणून आज आपल्याला ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे. जायगावमध्ये मोठा तलाव बांधला, आता कनेरखेडच्या वर फार मोठे 7-7 कोटीचे मोठे तलाव बांधतोय. एकदा कोरेगाव तालुक्याच्या डोक्यावरती भाडळ्यापासून ते वरपर्यंत अपशिंगपर्यंत सगळ्या डोंगराच्या पायथ्याला प्रचंड मोठे 7-7, 10-10 कोटीचे मोठे तलाव बांधतोय. नलवडेवाडीचा तलाव बांधला, चिलेवाडीला 2 तलाव बांधले, प्रचंड मोठ्या तलावांची रांग आपण आज त्या ठिकाणी करतोय. आणि या तलावांमध्ये आपण पाणी दर 3 महिन्याला एकदा साठवून ठेवणार आणि सगळे ओढे नाले हे बारमाही वाहते करणार, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही योजना घेऊन आज आम्ही काम या ठिकाणी करतोय. आमच्या पुढं क्लिअर काही गोष्टी आहेत. कोरेगाव तालुक्यामध्ये 42,000 एकराला पाणी द्यायचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. नवीन शेती आपण 42,000 एकर आज बागायत करण्याचं काम या ठिकाणी करतोय. आम्हाला शेतकऱ्यांना ताकद द्यायची, तरुणांना संस्कार द्यायचे. आम्हाला एकमेकाच्यात भांडून आम्हाला स्वारस्य नाहीये. आम्हाला जनता एकत्र आली पाहिजे. एका बाजूला जयंतदादांसारखे प्रामाणिक कष्ट करून स्वतः कमवून जनतेला पैसे देणारे आपण नेते पाहतो, पण हळूच काही लोक हे आज आमच्या विरोधात खोटं षडयंत्र उभी करतात. सरकारला लुटून या ठिकाणी जनतेला रांगवायचं काम काही लोक करतात. सगळ्यांचा हिशोब वेळ आल्यानंतर करू. आमच्या डोक्यात बसलं की हिशोब करणं हे आमचं 100% काम असतं, त्यामुळं काळजी करू नका. आज आपल्याला एकच गोष्ट करायची आहे. आज तुम्ही दुगीसारखं गाव शेजारी पाहिलं, फार मोठे नेते झाले. आजपर्यंत दुगीला आज जाणारा रस्ता कधी झाला होता का? पहिल्यांदा दुगीचे लोक आज गेले. तसंच मी तुम्हाला शब्द देतो, निगडीमधली सगळी कामं पूर्णत्वास नेणार हा शब्द आज या ठिकाणी मी तुम्हाला देतो. जे जे करता येईल, पाणी पुरवठ्याच्या टाकीचं सुद्धा आपणच केलंय, स्मशानभूमी आपण केली, पाणंद रस्ते आपण केले. आता राहिलेले 100% कॉन्क्रिटीकरण करण्याचा शब्द मी आपणाला या ठिकाणी देतो. या बजेटमध्ये ह्या सगळ्या पैशाची प्रोव्हिजन करू, 100% सगळ्या पैशाची प्रोव्हिजन करू आणि असाच एक प्रचंड मोठा कार्यक्रम पुन्हा एकदा आपण या गावामध्ये घेऊन कामाला सुरुवात करू. तुम्ही ज्या विश्वासानं ह्या गावात आलाय त्या विश्वासानं हे गाव तेवढंच तोला मोलाचं कोरेगावपेक्षा अजून सुंदर करायचा शब्द आज मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपण ज्या विश्वासानं आज प्रवेश केला त्या विश्वासाला कधीच तडा आम्ही जाऊ देणार नाही, हा विश्वास आपणाला देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.